आम्ही मुकुलजी पाठक या श- यांच्या शेतामध्ये आहे, गिरोली, बरोबर आहे.
हो.
तुम्ही त्यांच्या शेतावर म्हणजे ॲज अ मॅनेजर सारखंच काम करता, पूर्ण लक्ष तुम्ही देता की नाही. भाऊ आज बाजारात जाम घेऊन गेल्यामुळे त्यांनी सांगितलं की शेतची पाहणी करून घ्या.
नाही, बरोबर. हो. हो.
बरं मला सांगा दादा, आजचा दिनांक आहे बा दहा बारा दोन हजार वीस, बरोबर आहे की नाही.
हो.
हे जे अंतर आहे ह्या तुरीचं हे किती आहे?
पंधरा फूट.
पंधरा फूट. बरं, पंधरा फूट तूर आता जे पाहतोय आपण, चालता येते का पुढं?
नाही.
हे जे दिसते तिकडं तर पॅक झाले.
पॅक झालं.
पंधरा फूट तूर पॅक होते का?
हो.
एक आठ दहा फूटचे आपण पाहिले पॅक होते, हे पंधरा फूट तूर पॅक झाले. बरं, याचा शेवळा बघा तुम्ही किती लांब आहे, आहे ना.
हो.
आणि शेवळा असा तुर तुटक आहे का गुचकेदार आहे? शेंगा गुचकेदार. आणि सगळ्यात महत्वाची याची जे आहे, एक फुटापासून जे फुटवे निघाले हे याला सुद्धा माल आहे, आहे फुटवे वगैरे मस्त छान.
हो. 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 हो.
बरं, हे जे तूर आहे चांगली दिसते का वाईट?
चांगलं.
चांगली दिसते. ह्या ठिकाणी संघर्ष ॲग्रोचं औषध मारला, आम्ही बऱ्याचदा येतो, तुम्ही असता, बरोबर आहे की नाही.
हो.
हे त्याचे रिझल्ट आहे की नाही?
हो, त्याचं.
बिलकुल. तर हे जे आपण पाहतोय आता बघा, एकदम जोमदार शेवळा.
हो.
आणि शेवळा जवळपास इथून जो आला याची जर माप मोजला आपण हे, तर हे आता बघा म्हणजे
हो.
चार फुटाच्या वर आहे.
माझं हे घुटना हा हात आला, तर हे अंतर किती व्हायला पाहिजे? जवळपास एवढं अंतर आहे, बरोबर आहे.
साडे साडेतीन चार.
चालेल.
एवढा अंतरचा शेवळा आतापर्यंत आपण आम्ही नव्हता पाहिला.
नाही.
हे अंतर म्हणजे तुरीला जे अंतर ठेवलं तर हे अंतर पॅक होते, हे याच्यातून दिसते.
हो.
तर हे संघर्ष ॲग्रोचं औषध आम्ही लोकांना देतो, त्याचे रिझल्ट आहे. तर हे नक्कीच चांगलं औषध आहे.
चांगलं.
चला, धन्यवाद दादा. हे आजच्या दिन बारा तारखेला आपण या शेतामध्ये आहे. याच पद्धतीची एक झाड जर पाहिलं आपण तर ह्या इकडून आणि तिकडून दोन्ही साईडला झोपलं की नाही आपल्याला इथं दिसते.
हां. हो.
हे तूर अशी आली अशी आली, म्हणजे हे जवळपास आठ दहा फुटाचं एक झाड आहे आणि एकदम जबरदस्त गुचकेदार, म्हणजे असं काही पतलं नाही काही नाही, एकदम मस्त झाड. आणि एका एका शेवळ्याला जर पाहिलं आपण तर एक दोन तीन चार पाच सहा आणि एक सात, सात सात जे फुट उपफांद्या निघालेल्या आहे त्या पूर्ण याला माल आहे.
हो.
तर नक्कीच याच्यापेक्षा चांगले औषधं आपण शेतकऱ्यांना देऊ. आणि तुरीच्या बाबतीत सांगायचं झालं तर एकच आहे का, जर अंतर ठेवलं तर अगदी चांगल्या पद्धतीची तूर संघर्ष ॲग्रो निर्माण करून देऊ शकते. आपण पहा, खालून जर पाहिलं हे झाड पहा, एकदम जमिनीलगत फुटवे आहे याला आणि त्याला पूर्ण माल आहे. म्हणजे एकच नाही, असे अनेक झाडं आपण इथं पाहू शकतो. नाही तर काय होते, एखादी झाड राहते असं लोक म्हणते.
हो.
तर नक्कीच शेतकऱ्यांना संघर्ष ॲग्रो इथून पुढे चांगलं औषध देईल. असेच सतत आणि स्वतः शेतात येऊन आम्ही म्हणजे मेहनत घेऊन चांगलं उत्पन्न आणि भरभराटी शेतकऱ्यांना देऊ, एवढीच एक शब्द देतो. नमस्कार.